नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. योगेश अहिरे निळगव्हाण विवाह बंधनात अडकणार, तर योगेश पैलवानचा लग्नाचा अपडेटचा खास व्हिडिओ मित्रांनो. पहिल्यांदा आपल्या इन्फो युट्यूब चॅनलवरती लग्नाचा पैलवानचा व्हिडिओ घेऊन येते मित्रांनो. तर व्हिडिओ नक्की आपल्याला आवडणार आहे, तर व्हिडिओला एन्जॉय करा मित्रांनो. मांडव हळदाचा कार्यक्रमाचं रूपरेषा अशी राहणार आहे मित्रांनो. दिनांक एक एक दोन हजार पंचवीस वार बुधवारच्या दिवशी सकाळी आठ वाजता मांडवाचा कार्यक्रम राहणार आहे मित्रांनो. आणि बुधवारच्या दिवशी एक एक दोन हजार पंचवीस दिवशी संध्याकाळी पाच वाजता हळदाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेले आहे मित्रांनो. ते कार्यक्रम राहत्या घरी, गाव निळगव्हाण, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. तरी योगेश पैलवान निळगव्हाणचा घरी आपल्याला हळदवर मांडवाचा कार्यक्रम आपल्याला एक तारखेला पार पडणार आहे मित्रांनो. श्री गणेशाय नमः. आमच्या येथे श्री कोल्हे स्वामी मातेच्या कृपेने नवरदेव वर योगेश वसंत गंगाराम अहिरे यांचे नातू श्री सुखलाल वसंत अहिरे निळगव्हाण यांचे ज्येष्ठ चिरंजीव वधू नवरी भारती कैलासवासी बिका यल्ला गुंडाळे यांचे नात श्री विजय बिका गुंडाळे यांचे कन्या राहणार जळगाव घाट, जिल्हा संभाजीनगर यांचा शुभविवाह दिनांक दोन एक दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून तीस मिनिटात आयोजित करण्यात आलेले. तरी शुभ मंगल विवाह प्रसंगी आपण सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहून वधूवरा शुभ आशीर्वाद द्यावा ही नम्र विनंती. आपले नम्र श्री वसंत गंगाराम अहिरे, श्री अंबादास वसंत अहिरे, श्री सुखलाल वसंत अहिरे, श्री अशोक वसंत अहिरे, श्री भाऊसाहेब वसंत अहिरे, समस्त अहिरे परिवार निळगव्हाण, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. तर सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पैलवान शौकीनांनी आपले हजेरी लावायचे. निळगव्हाणचं योगेश पैलवानचं लग्न दिनांक दोन एक दोन हजार पंचवीस रोजी पार पडणारे मित्रांनो. ठिकाण विवाहस्थळ जळगाव घाट, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर. तर मुलीच्या घरी विवाह ठेवण्यात आलेले मित्रांनो. तर सर्व कुस्ती प्रेमीने याची नोंद घ्यायची मित्रांनो. व्हिडिओ नक्की आपल्याला आवडलं असेल, व्हिडिओ आवडलं असेल युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपले गावाकडचे कुस्ती मैदान व्हिडिओ बघण्यासाठी.